नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे भाग्येशचा वाढदिवस आणि वाढदिवसासाठी आलो आहे आम्ही माझ्या लहान सासूबाईच्या घरी. तर इकडे समोर आहे भाग्येश आणि आज आहे भाग्येशचा वाढदिवस. आणि आम्ही बघा इकडे मसाले भातची तयारी करत आहोत. हे आहेत माझ्या लहान सासूबाई. तर मी आणि माझ्या मोठ्या जाऊबाई आणि माझी लहान देराणी आम्ही एकत्र येऊन मसाले भातची तयारी करत आहोत, कारण आम्हाला सगळ्यांना जेवण पण सांगितलं होतं. तर आम्ही मसाले भात आणि शिराची तयारी करत आहोत आणि बाकीचे जेवण बाहेरून मागवलं आहे हॉटेलवरून, बिर्याणी केलेली आहे. तर असं आहे आजचं नियोजन. आणि हे बघा इकडे किती छान मस्त गावरानी कोंबडीसुद्धा आहेत त्यांच्याकडे. तर सगळ्या कोंबड्या बाहेर फिरतायत आणि मस्त बारीक पाऊस सुरू आहे आज इकडे. तर असं शेड वगैरे बनवलेलं आहे कोंबड्यांसाठी. आणि हा बघा भाग्येश सगळं दाखवतोय मला, आई इकडे बघ करा तिकडे करा शूटिंग असं मला सगळं सांगतोय. खूप छान बोलतो, खूप नटखट आहे. आता इकडे माझ्या मोठ्या जाऊबाई बसलेल्या आहेत स्वयंपाकाला. आम्ही फक्त त्यांच्याजवळ टाइमपास म्हणून गप्पा मारतोय सगळेजण. खूप छान स्वयंपाक करतात माझ्या मोठ्या जाऊबाई. आमच्या घरात जर काही कार्यक्रम झाला तर आम्ही त्यांनाच अगोदर मान देतो, त्यांनाच सांगतो कशी तयारी करायची, काय करायचं, सगळं ते आम्हाला नियोजन सांगतात. तर अशा प्रकारे आता तयार झालेले आहे मस्त मसाले भात. आता बघू शकता तुम्ही, आता 5 मिनिटात मसाले भात तयार होईल. आता आलो आम्ही घरात आणि इकडे आता तयारी वगैरे केलेली आहे मी आणि साडी वगैरे पण चेंज केली सगळ्यांनी. आणि इकडे बघा पूजेची तयारी सुरू आहे डेकोरेशनची. तर डेकोरेशन पूजाकडेच होता आज, तर खूप छान बनवलं आहे तिने मस्त डेकोरेशन पण. आणि हा वाढदिवस आमच्या घरात पहिल्यांदाच मोठा वाढदिवस झालेला आहे, कारण अगोदर घरातल्या घरातच करतो आम्ही सगळेजण, पण आज भाग्येशचा वाढदिवस मोठा होता आणि आज आता तो त्याचा चौथा बर्थडे होता हा. आणि आम्ही सगळे मिळून एकत्र आलोय आता, माझ्या जावा सासूबाई आम्ही सगळे मिळून. आणि पूजा बघा तिच्या आंटीजवळ बसलेले गप्पा मारायला, कारण आंटी राहते चाळीसगावला, त्याच्यामुळे ती आली 5 मिनिटं झाले तोपर्यंत पूजा आणि तिने छान अशा गप्पा मारल्या. माझ्या मोठ्या जाऊ पण होत्या माझ्या बाजूला बसलेल्या. आणि आता आमचा कुंकू हळदीचा कार्यक्रम सुरू आहे, सगळे मिळून कुंकू हळद सुरू आहे. आणि बघा माझी लहान ताई कशी बाय बाय करते.
खूप धावपळ झाली होती आणि बाहेर रिमझिम पाऊस सुरू झालेला होता, त्याच्यामुळे मी बाकीचा व्हिडिओ काही तुम्हाला शूट केलेला नाही, काही दाखवत नाही मी, शॉर्टकटच केलेला आहे मी व्हिडिओ. तर इकडे छान असं डेकोरेशन पूजाने केलेलं आहे तयार. आणि ही बघा माझी नात आणि माझा नातू, माझ्या पुतण्याचे मुलं आहेत ते आणि खूप नटखट आहेत. आणि बघा ते मला बाय करतायत आणि मी दिसले म्हणजे त्यांचा एकच शब्द असतो, नमस्कार मी सविता पाटील, असं मला ते सांगतात आल्यावर. तर असे माझे नटखट नात आणि नातू आहेत. तर आता बर्थडेला सुरुवात झालेली आहे. आम्ही सगळे एकत्र बसलेलो आहेत आणि भरपूर जणी जमा झाले आहेत, कारण 150 ते 200 लोकांचं जेवण वगैरे सगळं नियोजन केलं होतं माझ्या दिराने. तर आता छान असं बर्थडे पार्टीला सुरुवात झालेली आहे. किलबिल सगळे जमा झालेले आहेत आणि बघा भाग्येश कसा बघतोय आणि त्याला एवढा आनंद होत होता, कारण भरपूर गर्दी होती. त्या गर्दीत बघूनच त्याला खूप वेगळंच वाटत होतं. आज सगळ्यांकडे बघत होता तो, त्याचं बर्थडेमध्ये काही जास्त लक्ष नव्हतं. तरी माझे दीर आणि देराणी आणि भाग्येश असा त्यांचा परिवार आहे आणि बाजूला माझ्या सासूबाई बसलेल्या आहेत. खूप छान बर्थडे सेलिब्रेशन झालं. फक्त माझ्या लहान दीर आणि देराणी ते नाशिकला असतात, ते काही येऊ शकले नाही, कारण ते जॉबला आहेत, त्यांना सुट्टी वगैरे काही भेटली नाही. तर असं आम्ही बर्थडे सेलिब्रेशन केलं. हे आहेत माझे सासू सासरे, लहान सासू सासरे. हे माझ्या सासूबाई आहेत, लहान म्हणजे माझ्या सासूबाईच्या देराणी हे, आणि तुम्ही मला तर ओळखतातच. हे पण माझे लहान दीर आहेत. इकडे माझे दीर देराणी, माझा पुतण्या आणि पुतणसून. असं छान असं बर्थडे सेलिब्रेशन झालं आमचं वालं. खूप छान आनंद झाला आणि एवढा मोठा बर्थडे पहिलाच पहिलाच साजरा झाला आमच्या घरामध्ये. तर सगळे खुश होते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.